या ग बारा वाजले. ओ नमो गणपती, ओ नमो गणपती.
धरून धरून पाणी दिलं
साळीचे तांदूळ, साळीचे तांदूळ, हळदीने वल्लवा, हळदीने वल्लवा, कुळदैवत बोलवा, हळद उतरू, हळद उतरू, साळीचे तांदूळ, साळीचे तांदूळ, हळदीने वल्लवा, हळदीने वल्लवा, ग्रामदैवत बोलवा, ग्रामदैवत बोलवा, हळद उतरू,
हा लाव रे, लाव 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 लाव.
हळदीने वल्लवा, हळदीने वल्लवा, आत्याना बोलवा, आत्याना बोलवा, हळद.
बाहेर लाव ना, इथे इथे लाव. नाही. लाव लाव.
काय मारेन नाही भाई.
तोंडाला नको लावायला.
भाई, हे भाई, तोंडा
लय तुमचं लय चालू.
लाव तोंडाचं घे.
लाव.
भरपूर शनी भरव इकडे त्याला. अरे नको रे.
ए, लाव, तू लाव.
तनू भरपूर घे तिकडे, तिकडे पानाला आहे तनू. पानाला आहे बघ, पानाला.
पाणी घे, पाणी पाण्याला
पानाला आहे बघ, घे सगळी.
आता झालं ए, तुझं झालं, चल.
तोंडात भरव, तोंडात.
तोंडात लाव, तोंडात लाव, घाल तोंडात.
तोंडात भरव.
पाऊड ना ग. पुणे म्हणा, पुणे म्हणा. पुणे म्हणा पुढे. बस ना.
पाणी पडलं पाहिजे डोक्यावर.
थांब पाठीला.
अरे बसायला पाहिजे. जवळ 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 बसा.
सगळं होतो नका एकदम, थोडं थोडं होतं. हा,
ओतायचं आहे.
सगळं बाहेरच होतं. हा, बाहेरच, त्याच्यावर नको होतो, त्याच्यावर नको होतो.
गेली पोरं.
हा हा हा, लग्नात चार पाच आहे हो.
फ्रीज मध्येच बाटली एक आणायला.
फ्रीज मधला आणलेला आहे.
हे बघा, हे काय आलंय.
हे बघ आलंय.
घे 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 ते घे.
ए, इकडे आता तू येऊ.
काय?
इथं नाही चिकन करायचं.
किती झाले? पाच झाले ना?
झालंय होतो ना सगळं.
त्याच्या बाजून सगळी जाऊ तुम्ही.
टाकलं असं कसं आवाज नाहीये.
ए, कोंबडी काढता कसं?
हात घाल, हात घाल आतमध्ये. बाय, आतमध्ये हात घाल शोधायला.
नंबर कोणाचा
ए बाई, तिने एकच हात टाकलाय ना.
खाली वाकणार.
खाली वाचायला लागतं तिला.
आणि आवाज येणार मग टामतो.
असं टाकायचं. बघा, शोधा माहिती माझ्याकडे द्या काढून.
ए, पाणी पडते बाहेर, पाणी टाकलं टाकलं तर.
पाणी
हाय.
ए, तू दोन हात कुठे? ती एक हातात होते, बाई, तू दोन हात. ए, हो, एक हातात, दोन हाताने. पाणी आणू नकोस आता, दचकू नको. त्याला आई नाही राखू नको.
थांब ना.
राखायचं नाही.
बस, काय गरज नाही फॅनची.
मिळालं काय माझ्याकडे दे काय.
एका
ए, हे तुझं सोड. तुला मिळालं, लक्ष दे.
एका सोडव पटकन.
पटकन नाव घ्यायला लावणार नाही सुटलं.
हाताने, एका हाताने.
ए, अजिबात सोडायचं नाही.
नको बा, हा पण नाही सोडणार तुला.
डाव्या हाताने घे, उजव्या हाताने ठेवायचा.
डाव्या हाताने.
काय काय त्याला नंतर मग हळूहळू. बाबू, सोडू नको.
नको बा, घट्ट पकड. घट्ट पकड. अजिबात सोडू नको. पाणी भर हातावर मम्मी तिच्या.
ए, सोडू नको हा?
ए,
ए, बोट. ए, हात लागला तर सांगायचं भाई. काय लागला?
नाही, नाही, नाही. नाही, चल.
ए, तू दोन्ही हाताने कर गं.
ए, तू दोन्ही हाताने शोध.
झालं? पकड. मिळालं, पकड घट्ट.
झालं की वरती या पटकन आता चिराय. दोघांनी हात काढा.
ते नाही, ते घट्ट पकड.
ते झालंय बघ तरी.
या हिला ह्याला
ए, ए.
तन्वी.
जावई त्याला
ती काढू, ह्याची काढू.
ते बघ, ताजी बाहेर आहे, ताजी हवी आहे. ता- ताजी आतमध्ये भाऊजी, टीव्हीच्या खाली आहे.
काय करतोय?
हाय,
पाहिन तुला
हात सोडव ना, एक घट्ट पकड गं. घट्ट पकड.
सोडू नको तन्वी.
अजिबात सोडायचं नाही.
नाही नाही, ती काही करू शकते.
ती काही करू शकते.
झालं तुला बंद केलेलं.
बंद पण करू शकते ती.
तन्वी, घट्ट धर वरून.
अजिबात सोडायचं नाही.
अंगठ्या लावून.
काढायचं हातात.
लागून काय?
घट्ट पकड तन्वी.
ए, हात सोडायला लावतोय.
ए, ए, ती घालायचं नाही. ते हल्ले का बघ.
घालते काय?
किती पुढे पुढे येतो. पडशील फक्त त्या ताटात ते बघ.
पकड.
तन्वी, सोडू नको. किती वेळ करायचं असतं?
त्याला पैसे दे.
नाही नाही, म्हणून नाही.
नंबर लावलाय.
उडवा हा.
उडवतो तू उडा बाय थांब थांब, आधी तिचं काम. आधी लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट. उडा गं, उडा ए.
उडव,
ए, उडव, धर, धर, वर.
आधी खोबरं द्यायला.
जवळ आला की आत घे तोंडात.
खोबरं लांब लांब होतं.
दे, खोबरं दे आधी.
आधी खोबरं देऊ? ए, दे आधी लवंग दे तुला.
झालं.
तोड ते.
ए, आतमध्ये सगळं एवढ्या पुढे कशाला?
असं हात पकड, असं हात ठेव.
हे आतमध्ये घे भरपूर.
हा, अजून पकडलं तरी चालेल.
नको बास.
काय लागतं?
हे घे भाई, तोड ना. असं काय धर तोंड, धर आणि तोड.
शेवडे. ए तो
ए, टाक टाक तोंडात, ते भटजी बोलवतायत.
आवर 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 लवकर.
ए.
ये मनशात दे.
तांब्या घालायचे.
भाईच्या अंगावर ना तिच्या अंगावर झालं पाणी.
काय तांब्याने पाणी घालायचं ते?
बाई, नाही, पण खाली मागायला लागला की लगेच पाणी बघतो.
हा, माझी कामं बाकी आहेत.
पाच पाच सोडा एक मला उभं राहायला.
हे जरा गप्प बसा तुम्ही ऐकून घ्या.
थांब, तसं नाही पडल तो.
प्रेमानं प्रेमानं पाठ सोडा बोल.
अहो पाठ सोडा ना.
असं काय
बाई, आहे मला घेऊन म्हशी तू
बोला वहिनी, असं काय करता?
पावर आली ना पावर, पाठ लगेच सोडशील. पावर यायच्या अगोदर सोड.
हे नाव तर घ्यायला लावा दे एक.
उतरलाय. एक पाय खाली उतरलाय, ओढ आता.
हा, एक पाय घे, हा, चल.
आता नाव घे, चल.
आता नाव घ्यायचं.
पाट द्या ना.
ए, नाही,
दिला दिला, एक पाट दिला मागितल्यावर.
परत परत पाठ सोड.
आता नाव घ्यायला सांग मी.
ए, इकडे उशीर होतोय काकांना, आवरा.
नाव घेऊ दे ना एक, एका नावावर दोन पाट सोडतोय ना तो.
बाय, एक नाव घे, आम्ही नाही ऐकलेलं.
त्यांचं नाव घेते पूजेच्या वेळी. अशोक वना सीतेने लावल्या केळी. केळी. आणि शरदला शरदचं नाव घेते पूजेच्या वेळी.
फर्स्ट क्लास.
First class.
सोड आता.
चला झालं.
चला, टाळ्या तरी वाजवा.
चला, उभी करा.
ते बघू दे ना.
भाजी भाजी मेथीची.
काका पण थांबले.
अरे नाही, अरे बाप.
पाठ माग.
तन्वी माझ्या प्रीतीची.
होय. काकाला देणार ते.
ती पडेल गं.
ए, नाव घे. आणि सांग, तन्वी
ए,
दिला दिला.
दिला दिला दिला.
घे सगळे घे रे.
हे दोन घे. काय नाही होणार का?
आता मी नाव घ्यायला सांग. त्यांनी देऊ नकोस.
हा, एक नाव घे.
नाही देत म्हणून सांगा.
भाजी भाजी मेथी.
चल चल, होऊन जाऊ दे, चल. हा.
हा.
भाजी भाजी मेथी.
सांगते हा.
सांगते ना, भाजीत भाजी मेथीची.
भाजी मेथीची.
तन्वी माझ्या प्रीतीची.
मी माझ्या प्रीतीची.
चला, उतरा उतरा.
गेला काय कुठे लगेच? हा? वहिनी गेला काय बघते बाजू? वहिनी घाला नाही.
नाश्त्याला काय रे?
फोडणीचा भात.
रोज फोडणीचा भात ना? उरला की घाला फोडणीला, उरला की घाला फोडणीला. तर मंडळीनू मस्तपैकी आता लग्न वगैरे झाला, हळद उतरणीचा कार्यक्रम वगैरे सगळं झालेला. तर आज असा पूजा आमच्याकडे. तर आज पूजा पूजा झाल्याच्या नंतर मग उद्या बकऱ्याचं जेवण. चला मग आता आपण पूजेची तयारी झालेली असा, नवरा नवरी बसलेली आहे पूजेक, ती आता आपण बघूया. हा चला.
हा, तो पेलो घे हातात, पेलो हातात घे, तिच्या बायकोच्या हातात दे पेलो साखरेचं, तिथं साखर घे, आईच्या हातात ठेव. बायकोचं नाव काय ठेवलं तर आई कानात नाही, मोठ्यांचा.
काना
मोठ्यानं सांग बायकोचं ना.
शार्वी.
हा शार्वी.
शार्वी.
कोणाचं काय नाव ठेवलं तर तिका सांग.
काय काय काय
माझ्या बायकोचं नाव ठेवलंय शार्वी.
हा हा, आता एका दे,
शार्वी, ऐका रे नाव.
सगळ्यांका ते साखर दे, सगळ्यांका नावं सांगायची.
सगळ्याला सांगू दे ना. शार्वी म्हणायला, शार्वी
एका दे.
मग शार्वीच म्हणणार हो.
म्हणजे म्हणायला सांग, तर तो तन्वी म्हणत राहील.
तुमका माझ्या बायकोचं नाव ठेवलंय शार्वी.
हा.
हे नाव ऐकायला येत नाही, काय नाव ठेवलंय?
शार्वी.
ओके, नाव विसरायला होतंय परत परत आहे. आणि हे बिनकामाचे सगळेजण आहेत, ते बिनकामा म्हणजे काय कामही करायची नाही, फक्त मोबाईल. हे बघा मोबाईल गँग, मोबाईल गँग. तो पाठचा आहे ना, पाठचा.
Devang one, Devang two.
हा.
Devang Shirke.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचो लग्नाचा तिसरो दिवस आणि आज हा बकऱ्याचा मटण. तर देवाक जो काय बकरो देतात म्हणजे जे परंपरा असल्या कारणान देवाक देतात, म्हणजे असं देवाक नाही देत, नाही आपला माणसांकाच खावतो असता म्हणून एक आपला बकरो कापतात. तर आज हा बकरो अठ्ठावीस किलोचा बकरो हा आणि परत दहा किलो अजून मटण हा आणि चिकन हा पाच किलो. आणि ह्या पावसान काय सुरुवात केला आणि सकाळी सकाळीच ती बघा. माझा प्रश्न तुम्ही तू तुझं काय संबंध?
धरू नका बाबा.
हा.
काय बोल बोल. तर ही वड्याची तयारी चाललेली आहे. आकडे मटण ठेवलेला मॅग्नेट करून. जेवा वडे खाऊ केव्हा. ही आकडे मटणाची तयारी चाललेली असा.
ते काय माहिती आहे, आपण आपण ना काय.
तर ह्या बघा झणझणीत चिकन पण बनवलेला असा. बनवणार हे बघा शेफ आमचे, हे बघा इकडे
हे दाखव, हे दाखव.
काय आहे आपण रक्ती रक्ती आहे अध्यक्ष.
बघा रसा रसा.
होय होय सगळ्या सगळ्या ना सगळ्या. ह्या मेन आहेत, वड्यात जाणार आहे बघा, ह्या मेन आहे. तर मंडळी ह्या बघू शकतास तुम्ही, ह्या काय पावसाचं वातावरण तुम्ही बघू शकता. आणि ह्या वातावरणात जा काय तुमका दाखवतलंय मी आता. ह्या बघा, ह्या बघा काय. आणि जेवणाची तयारी सगळी बरोबर झालेली आहे बघा. वडे बिडे सगळे काढून झालेले असत. असं दाखवतंय मटण वगैरे काय असत शिजलेला. ह्या बघा मटण माप आणि तेवढी का अजून ही इली नाही मंडई. आणि ह्या पावसान हजेरी लावले ना, पाऊस आणि अकडे मटण, पाऊस आणि मटण तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम भारी. ह्या सगळा तुमका कोकणातच बघू गावतला एक नंबर. घे घे घे, हाय बघ, घे हाय बघ. जेवण कसं वाटला? भारी मटण वेळ एकदम ना. युट्यूबला बघा, युट्यूबला बघायचा. हां कसं वाटलं जेवण? एक नंबर ना. हा तर मंडळी मटणाचं जेवण एक नंबर झालेला असा. आणि हा पंगत जी बसली आहे एक चौथी काय पाचवी मंडळ. आणि ह्याचा काय जेवण संपत नाही, म्हणजे चव काय लागल्या तोंडाक. ह्या बघा, ह्या सगळा संपवलाय ना बघा, भारी मस्त ना. तर बघू शकता तुम्ही. ह्या बघा, ह्या हे काम करून दमलेले नाही आहेत, हे बकऱ्याचा मटण खाऊन दमलेले आहेत. हे बघा, हे बकऱ्याचा मटण खाऊन यांच्या अंगात रिलेला आहे बघा. हे बघा, ह्याका लय बकऱ्याचं मटण जास्त झालेला. होय. चला तर मंडळी, कामा करून करून मटणा खाऊन खाऊन आता सगळा झालेला असा. हा बघा, तोंड बिंड लाल म्हणजे काय माहिती आहे, वाईट मटणावर पान खाला ना, गावठी पान, एकदम भारी वाटतं. तर आता आम्ही सगळा सामान पोचूक चाललेलं असं. हे बघा, ह्यो टेम्प्यात सगळा सामान भरलेला. हो, ह्यो अस्मित आमचो, ह्यो किरण भाई, नवरदेवाचो भाव. तो आता सगळा ओके मध्ये झालेला असा.
चला तर मग आता व्हिडिओ हय संपवतोय. रात्री काय थोडी वाच मजा असली तर सांगते तुमका. चला तर बाय. घाम बघा काय इलो तो कामाक ना. चला.